बातमीला सत्याचा आधार म्हणजे कायापालट करण्याचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारने घेतला आहे त्यानुसार राज्यातील नऊ पैकी तीन मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आय डी सीने एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या आहेत या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होईल यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामांचा समावेश आहे त्या निर्णयाचे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आय डी सीकडे सोपवली आहे म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सैन आणि संस्कृती महत्त्व मिळू लागले आहे